दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर यांच्याकडून जाहीर आवाहन. सिंचन व बिगर सिंचन म्हणजे औद्योगिक वापराची पाणीपट्टी भरून विभागास सहकार्य करावे, तसेच कडक उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाणी जपून वापरावे. कार्यकारी अभियंता, कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर.
विद्यार्थ्यांना अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे शिक्षण मिळण्याच्या हेतूने कोल्हापुरातील डी वाय पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयातील मेकॅनिकल विभागाने एक मोठे पाऊल उचलत रोबोटिक्स अँड ऑटोमेशन लॅब अंतर्गत सिक्स ॲक्सिस इंडस्ट्रियल रोबो कार्यान्वित केला आहे. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. हा रोबो विविध उपकरणांनी सुसज्जित आहे, ज्यामध्ये इलेक्ट्रॉनिक, मॅग्नेटिक, मेकॅनिकल अशा विविध प्रकारचे ग्रिपर समाविष्ट आहेत. तसेच या रोबोद्वारे चोवीस विविध इंडस्ट्रियल ऑपरेशन्स करता येतात. या प्रसंगी ग्रुपचे अध्यक्ष माननीय डॉक्टर संजय डी पाटील म्हणाले की या रोबोमुळे मेकॅनिकल विभागासह इतर सर्व विभागातील विद्यार्थ्यांना सध्याच्या स्पर्धात्मक युगात फायदा होईल. ग्रुपचे कार्यकारी संचालक डॉक्टर अनिल गुप्ता म्हणाले, विद्यार्थ्यांना काळानुरूप बदलणाऱ्या तंत्रज्ञानाची चांगल्या प्रकारे ओळख होण्यासाठी व इतरांपेक्षा एक पाऊल पुढे राहण्यासाठी या रोबोचा निश्चित उपयोग होईल. मेकॅनिकल विभागाचे विभागप्रमुख डॉक्टर सुनील रायकर म्हणाले, विद्यार्थ्यांना अत्याधुनिक तंत्रज्ञानामध्ये अग्रेसर करण्यासाठी हा रोबो मोलाचा वाटा उचलेल. यावेळी राजविमल इंजिनिअरिंग वर्क्स पुणेचे दीपक देसाई व संतोष गायकवाड, महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Santosh Chede, registrar doctor L V Malde, robotics and automation लॅबचे समन्वयक प्राध्यापक पंकज नंदगावे व प्राध्यापक विनय काळे उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.